shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र उत्सव हा लवकरच सुरू होणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीची पूजा केली जाते. देशभरात हे 9 दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलशाची स्थापना करून धान्याची पेरणी केली जाते. यावर्षी घटस्थापना ही 3 ऑक्टोबर रोजी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी घटस्थापना ही केली जाणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घट देखील बसविले जातात. घटस्थापना करताना 7 प्रकारच्या धान्यांची पेरणी केली जाते. असे मानले जाते की नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपण घटाखाली जे धान्य पेरतो तर त्या धान्याची ज्या प्रकारे वाढ होते तर त्या प्रकारे आपल्या शेतामध्ये धनधान्य हे पिकत असते आणि आपल्या घराची भरभराटसुद्धा त्याच प्रकारे होत असते. आणि म्हणून नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये दाटसर हिरवागार घट उगवण्यासाठी टिप्स मी आज या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहेत. सप्तधान्य कोणते घ्यावे ते सुद्धा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहेत. तसेच जर तुमचा घट हा उगवत नसेल, काही कारणाने धान्य तिथेच कुजत असेल, घटाला बुरशी येत असेल किंवा धान्य हे पिवळं पडत असेल तर यासारख्या गोष्टी आपल्या घरी बसविलेल्या घटासंबंधित होऊ नये यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. बऱ्याचशा घरांमध्ये किंवा देवीच्या मूर्तींच्या बाजूला आपण धान्याची रुजवण घातलेलं पाहतो. हे रुजवण घालताना काही विशेष काळजी ही आपल्याला घ्यावी लागते. आता हे धान्याचं रुजवण आपल्याला घालण्यासाठी एक असे मोठे ताट घ्यायचे आहेत. या ताटामध्ये आपल्याला एक पत्रवाळी ठेवायची आहेत. जर तुमच्याकडे लाकडाची टोपली असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथे अशी एक पत्रवाळी घेतलेली आहे. आणि यानंतर या पत्रवाळीमध्ये आपल्याला शेतातली जी काळी माती असते तर ती घ्यायची आहे. बरेच जण जेव्हा हे धान्य पेरतात तेव्हा जी माती घेतली जाते तर ती माती चाळून घेतात, म्हणजे अगदी पिठासारखी जी माती असते तर ती चाळून आणतात आणि त्यामध्ये धान्य हे पेरत असतात. परंतु घट बसवताना धान्य पेरताना आपण जी माती घेतो तर ती तुम्हाला थोडीशी जाडसर घ्यायची आहेत, म्हणजे चाळून घ्यायची गरज नाही. ज्यामध्ये काही बारीक माती असेल आणि काही जाडसर असेल, फक्त अगदी मोठे खडे आहेत तर ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही जी काळी माती आहे तर ती शेतातली घ्यायची आहे. आता जी लोकं शहरात राहतात त्यांना शेतातली काळी माती भेटणं थोडंसं अवघड असतं. तर अशांनी काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे फुलांची नर्सरी असेल जिथे फुलझाडे मिळतात तर तिथे मातीसुद्धा विकत मिळते, तर तिथे जाऊन तुम्हाला ही जी माती आहे तर ती आणायची आहे. आता ही माती तिथे तुम्हाला काळीच माती भेटेल असे नाही, तर तुम्हाला लाल मातीसुद्धा ही भेटू शकते. तर लाल मातीमध्ये सुद्धा घट हा खूप चांगला उगवला जातो, म्हणजे धान्य हे खूप चांगले उगवले जाते. तर तुम्ही लाल मातीसुद्धा घेऊ शकता. ही माती जर जास्तच कोरडी असेल तर ती तुम्हाला थोडं पाणी शिंपडून ओली करून घ्यायची आहेत आणि घट बसवण्यासाठी जास्त ओली माती जी असते तर ती सुद्धा चालत नाही. शेतात सध्या पाऊस पडत आहे आणि पाऊस पडत असल्यामुळे मातीचे अगदी लगदे झालेले असतात, तर अगदी जास्त ओलसर माती जी असते तर त्यामध्ये घट हा चांगला उगवला जात नाही. म्हणून माती तुम्हाला 2 ते 3 दिवस घरी आणून ठेवायची आहेत, ती थोडीशी सुकू द्यायची आहेत. म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे अशी थोडीशी ओलसर माती जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला पत्रवाळीवरती अशा मातीचा एक लेअर जो आहे तर तो द्यायचा आहे, ज्याला आपण थर म्हणतो. तर असा एक थर जो आहे तर तो तुम्हाला सर्वप्रथम देऊन घ्यायचा आहे. मातीचा एक थर दिल्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला सप्तधान्याचे रुजवण घालायचे आहे. आता हे रुजवण घालताना 7 धान्य पाहिजे असे नाही, तुम्ही 5 प्रकारचे धान्यसुद्धा घेऊ शकता. सप्तधान्य हे कोणते घेतले जाते तर यामध्ये प्रामुख्याने गहू, जव, तीळ, धान, मूग, बाजरी तसेच चणे यांचा समावेश असतो. तर हे जे 7 धान्य जे आहे तर ते रुजवण घालण्यासाठी घेतले जातात. सांगितल्याप्रमाणे 7 धान्य तुमच्याकडे नसेल किंवा 7 धान्य तुम्हाला बाहेर कुठे भेटले नाही तर तुम्ही 5 प्रकारचे धान्य जे आहे तर ते सुद्धा घेऊ शकतात. सर्व धान्य तुम्हाला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण जो मातीचा थर दिला होता तर त्यावरती तुम्हाला या पद्धतीने हे सर्व धान्य जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. हे धान्याचं रुजवण करण्यापूर्वी तुम्ही जे पण धान्य पेरणार आहे तर ते धान्य तुम्हाला आदल्या दिवशी पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हे धान्य तुम्हाला पाण्यातून काढून त्याची रुजवण जी आहे तर ती करायची आहे. असं धान्य तुम्ही टाकल्यानंतरनं पुन्हा एकदा त्यावरून तुम्हाला या पद्धतीने माती टाकायची आहे. आता आपण दुसरा मातीचा जो थर देणार आहे तर तो तुम्हाला अगदी कमी द्यायचा आहे, जास्त जाडसर थर द्यायचा नाही. नाहीतर काय होतं की धान्य जे आहे तर ते लवकर उगवत नाही, धान्य उगवायला खूप जास्त कालावधी लागतो. यामुळे आपल्याला 9 दिवसामध्ये हवे तसे धन जे आहे तर ते आपले उगवत नाही. म्हणून अगदी थोडीशी माती जी आहे तर ती आपल्याला वरून या पद्धतीने टाकून घ्यायची आहे.
तसेच जेव्हा तुम्ही हे धान्य पेरण्यासाठी घेणार आहे तर तेव्हा तुम्हाला चांगलं जड धान्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. जर तुम्ही आदल्या दिवशी हे धान्य पाण्यामध्ये टाकले तर जे धान्य अगदी कोवळे असते, उगवत नाही, तर ते धान्य पाण्यामध्ये तरंगते. तर जे धान्य तरंगणार आहे पाण्यामध्ये तर ते तुम्हाला काढून टाकायचे आहेत आणि जे धान्य पाण्यामध्ये तसेच खाली तळाला राहतील, पाण्यावरती ते धान्य तरंगत नाही, तर ते धान्य जड असते आणि तेच धान्य जे आहे तर ते मातीमध्ये उगवत असते. म्हणून तुम्हाला धान्य पेरताना सर्वप्रथम पाण्यातच टाकायचं आहे आणि यानंतरच त्या धान्याची पेरणी जी आहे तर ती करायची आहे. यानंतर पुन्हा दुसरा मातीचा थर दिल्यानंतर ना तुम्हाला बाकीचं धान्य जे आहे तर ते पेरायचं आहे. जेव्हा तुम्ही वरचा थर धान्याचा देणार आहे तर त्यावेळी तुम्हाला जास्त धान्य टाकायचं नाही, अगदी थोडंफार धान्य जे आहे तर ते तुम्हाला या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा एकदा तुम्हाला अगदी हलक्या हाताने थोडी थोडी माती जी आहे तर ती यावरती टाकायची आहे. आता धान्य पेरताना यामध्ये तुम्हाला तांदूळ अजिबात वापरायचे नाही. तांदूळ हे उगवले जात नाही. तांदळाचे जे सातू असतात ज्याला आपण साळी म्हणतो तर त्या तांदळाच्या उगवत असतात, तांदूळ हे उगवत नाही. म्हणून चुकूनही पांढऱ्या रंगाचे तांदूळ जे आहेत तर ते यामध्ये रुजवण घालण्यासाठी वापरू नका. आता ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती असेल तर काही जणांना माहीत नसेल म्हणून मी इथे सांगितलेली आहे. तसेच बरेच जण या धान्याची रुजवण घालताना काय करतात, माती आणतात आणि त्याच मातीमध्ये जे काही सप्तधान्य असेल किंवा 5 धान्य असेल तर ते धान्य त्यामध्ये टाकतात आणि माती आणि धान्य एकत्रित मिक्स करतात आणि तसेच धान्य आणि ती माती उचलून त्या पत्रवाळीमध्ये किंवा ताटामध्ये टाकतात आणि त्यावरती हा घट जो आहे तर तो बसवत असतात. पण जर आपण ही पद्धत वापरली तर आपलं धन जे आहे तर ते चांगलं उगवत नाही, आपल्याला हवी तशी वाढ जी आहे तर ती धनाची होत नाही. म्हणून त्या पद्धतीने तुम्ही धान्याची रुजवण जी आहे तर ती करू नका. तर आता इथे आपलं धान्य जे आहे तर ते मातीमध्ये रुजवून झालेलं आहे. यानंतर यावरती आपल्याला घटस्थापना करायची असते. आता ही घटस्थापना करताना तुम्ही मातीचा असा घट हा बाजारामध्ये विकायला असतो तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. हा डिझाईन केलेला घट आहे तर इथे तुम्ही जो काळ्या मातीचा काळा घट असतो तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला घट मिळाला नाही तर तुम्ही एखादा तांब्याचा कलश किंवा पितळेचा कलश जो असतो तर तो सुद्धा तुम्ही या पद्धतीने ठेवू शकता. यानंतरनं यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. पाणी भरताना तुम्हाला संपूर्ण भांडं जे आहे तर ते पाण्याने भरायचं आहे. जेव्हा आपण मातीचं भांडं असं वापरतो तेव्हा त्यामध्ये जे पाणी असतं तर ते हळूहळू त्या भांड्यातून खाली झिरपत असतं आणि आपण जे धन मातीमध्ये पेरलेलं आहे तर त्याला ते मिळत असतं. यामुळे धान्य जे आहे तर ते खूप पटकन उगवत असतं. यानंतरनं या पाण्यामध्ये आपल्याला एक सुपारी आणि एक 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे.
यावरती आपल्याला 5 खाऊची पानं, ज्याला विड्याची पानं म्हणतात, तर ती तुम्हाला या पद्धतीने लावून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे खाऊची पाने नसेल तर तुम्ही आंब्याची पानेसुद्धा घेऊ शकतात. इथे मी 5 खाऊची पाने घेतलेली आहेत, तर ती अशा पद्धतीने या घटावरती लावून घेतलेली आहेत. जेव्हा तुम्ही ही पानं वापरणार आहे तेव्हा तुम्हाला चांगली पानं घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली किंवा खराब झालेली पानं जी आहेत तर ती घ्यायची नाही. यानंतर या घटावरती आपल्याला असा एक नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती वरती करायची आहेत. या नारळावरती एक स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि 5 बोटं जे आहे तर ती हळदी कुंकाची तुम्हाला काढून घ्यायची आहेत. जे आपण खाली घट वापरलेला आहेत मातीचा तर त्यावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. 5 हळदी कुंकाचे बोटं जे आहे तर तुम्हाला ओढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा जो घट आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे. आता आपण जे धान्य रुजवलेलं आहे मातीमध्ये तर त्याला तुम्हाला या पद्धतीने थोडं थोडं पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. अगदी जास्त पाणी तुम्हाला टाकायचं नाही. अगदी ज्या प्रकारे आपण स्प्रिंकल करतो त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी जे आहे तर ते तुम्हाला या मातीवरती टाकायचं आहे. आणि हे फक्त पहिल्याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी तुम्हाला याच पद्धतीने थोडं थोडं पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. जर आपण जास्त पाण्याचा वापर केला तर धान्य जे आहे तर ते कुजत असतं, त्या धान्याला जे आहे तर ती बुरशी येते आणि घरामध्ये वास यायला सुरुवात होते. तसेच बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल जे धान्य उगवतं तर ते सुद्धा पिवळं पडलेलं असतं. जर याला जास्त प्रमाणामध्ये पाणी झालं तर ते धान्य जे आहे तर ते पिवळं पडत असतं. तसेच पहिल्या दिवशी जेव्हा आपण घटस्थापना करणार आहेत, धान्य हे आपण पेरणार आहे, तर तुम्हाला पहिले 1 ते 2 दिवस तुम्हाला तो घट आहे तर जे धान्य आपण पेरलेलं आहे तर तिथे तुम्हाला अंधार ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. अंधारामध्ये जर आपण हे धान्य ठेवलं तर ते पटकन वरती येतं आणि यानंतर जेव्हा ते कोवळ्या कोमांनी वरती येतं त्यावेळी त्याला हवा तसेच सूर्यप्रकाशाची जास्तीत जास्त गरज असते. अशावेळी हा घट अशा ठिकाणी असावा की तिथे खिडकीतून हवा येईल किंवा त्यावरती असा उजेड पडेल. जेव्हा घटावरती असा उजेड पडतो किंवा हवा येते तर ते धान्यसुद्धा खूप चांगलं उगवलं जातं. आणि जर तुम्ही हे धान्य पेरण्या अगोदर हळदीच्या पाण्यामध्ये एक 6 ते 7 तास जर भिजवून ठेवले तर ते धान्यसुद्धा खूप लवकर उगवून वरती येते आणि त्याचा रंग जो असतो ना तो खूप चांगला असा गर्द हिरवागार होत असतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही धान्य पेरले आणि अशी घटस्थापना जर केली तर नक्कीच तुम्ही जे धान्य पेरलेलं आहे तर ते चांगले उगवेल आणि त्याची वाढसुद्धा खूप चांगली होईल. तसेच याला बुरशी येणार नाही, तसेच वाससुद्धा येणार नाही आणि जे धान्य आहे तर ते सुद्धा पिवळे पडणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.